बाकी सब भंगार है. हम तुम्हारे साथ है, हम तुम्हारे साथ है. मिट्टी में मिल जाएगा.
या व्हिडिओमध्ये चिखलात लोळत असलेले आमदार आहेत अलिबागचे शिंदे गटाचे आमदार महेंद्र दळवी. आता त्यांनी हे कृत्य करण्यामागचं कारण सुद्धा तसंच आहे. विधानपरिषद निवडणुकीत शेकापच्या जयंत पाटलांचा पराभव झाला तर मी मातीत लोळीन असा निर्धार त्यांनी केला होता. जयंत पाटलांच्या पराभवासाठी जे प्रयत्न करावे लागतील ते करीन, पण त्यांना विजयी होऊ देणार नाही अशी प्रतिज्ञा त्यांनी केली होती आणि तसं झालंही. विधानपरिषद निवडणुकीत शेकापच्या जयंत पाटलांचा दारुण पराभव झाला. अवघ्या 12 मतांवर त्यांना समाधान मानावं लागलं. जयंत पाटलांचा पराभव होताच दळवींनी आपली प्रतिज्ञा पूर्ण केली. आपल्या कार्यकर्त्यांसोबत अलिबाग येथे जयंत पाटलांच्या पराभवाचा आनंद त्यांनी चिखलात लोळून घेतला. शेकापचे जयंत पाटील आणि महेंद्र दळवी यांच्यात मागील काही काळापासून बिनसल्याचं चित्र आहे. अशातच आता जयंत पाटलांच्या पराभवानंतर महेंद्र दळवींचा हा व्हिडिओ चर्चेचा विषय बनलाय.
तुम्हारे साथ है, हम तुम्हारे साथ है.